निपाणी शहरातील वाहतूक कोंडी, स्वच्छतेबाबत लवकरच तोडगा निघेल: तहसीलदार प्रवीण कारंडे. निपाणी शहरातील वाहतूक कोंडीची समस्या मोठी गंभीर आहे. याकरिता पोलीस अधिकारी, नगरपालिका अधिकारी यांची लवकरच बैठक घेण्यात येईल. शहरातील व्यापाऱ्यांनी या समस्या निवारण्यास पुढाकार घ्यावा. दुकान आणि समोर होणाऱ्या अतिक्रमणावर अंकुश ठेवावा. शहरात येणाऱ्या नागरिकांना आणि शहरवासियांना त्रास होणार नाही याची सर्वांनी जबाबदारी घ्यावी. लवकरच बैठक घेऊन नियमावली तयार केली जाणार असल्याचे तहसीलदार प्रवीण कारंडे यांनी सांगितलं. यावेळी नगरपालिकेचे आयुक्त दीपक हरदी, CPI BS Talwar, taluka panchayat अधिकारी रविकुमार हुक्केरी, PSI Shivraj Naikwadi, Ramesh Pawar, Umadevi Gaunda, CDPO Supriya Jadge, हेस्कॉमचे अधिकारी अक्षय चौगुले, आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर गणेश चौगुले यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.